नमस्कार, मी Rahul Kulkarni. आम्ही आता असं ठरवलंय की असा कोणताही गुन्हा की ज्याच्यामध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर केला गेला आहे, स्पेशली ॲप्स वगैरे वापरले गेले, तर ते तुम्हाला नीट तपशीलवार सांगितले पाहिजे. प्रसाद तामदार नावाचा जो स्वतःला CA म्हणतोय आणि तो आहे की नाही त्याची आता बावधन पोलीस चौकशी करतायत. तर या भामट्यांनी जे तंत्रज्ञानामध्ये पुढे आहेत असे IT अभियंते आणि जे स्मार्टफोन्स वापरतात त्यांना कसं हातात गंडवलं आणि त्याची कहाणी एवढी रंजक आहे ना की तुम्ही कल्पनाच करू शकत नाहीत की हे भामटे काय काय तंत्रज्ञान वापरतायत आणि कसं लोकांना वेड्यात काढतायत. तर ह्या प्रसाद तामदारनं असं सांगितलंय पोलिसांना जेव्हा त्याला अटक केली की तो CA आहे, तो एका फर्ममध्ये काम करत होता आणि काही दिवसापूर्वी त्यांनी त्याचा जे आत्ताचा अपार्टमेंट आहे जिथून त्याला अटक केली, त्याला तो मठ म्हणतो, त्यातनं तो भोंदूगिरीचा सगळा व्यवसाय सुरू केला त्याने. आणि व्यवसाय पण एवढा भन्नाट आणि लोकांना तो अक्षरशः कसा वेड्यात काढत होता. त्याचा मुख्य फोकस होता की ज्यांना संतान होत नाही असं तरुण जोडपं किंवा महिला, एकटी मुलगी वगैरे. आणि हा काय करायचा तर आता जे वेगवेगळे ॲप उपलब्ध आहेत ना, असंच एक ॲप चिल्ड्रन असं काहीतरी नावाचं ते ॲप आहे. ते ॲप हा ह्या जे होते त्याचे शिकार जे आत्ता झालेत त्यात 14 जणांनी तर केसच दाखल केले. तर ह्याचे जे भक्तगण होते ना, तर त्यांचा मोबाईल फोन तो घ्यायचा आणि कसा घ्यायचा तर त्या अपार्टमेंटमध्ये ह्या लोकांना बोलवायचा, त्याला तो मठ म्हणायचा आणि त्या ठिकाणी ते सगळं अंधार वातावरण तयार करायचं आणि त्यांना काय त्या सगळ्या अंधाऱ्या वातावरणाचा जो काही परिणाम व्हायचा असेल तो व्हायचा. आणि हळूच म्हणायचं की तुमचा फोन माझ्याकडे द्या. तो फोन दिला की तो त्या लहान मुलांना पालकांनी ट्रॅक करण्यासाठीचं जे ॲप उपलब्ध आहे ते ॲप त्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचं. ते इन्स्टॉल केलं की मुलांना म्हणजे मुलं कुठे जातात हे पालकांना त्याचा ॲक्सेस मिळावा. म्हणजे कशा कशाचा मुलं त्या ॲपद्वारे मायक्रोफोन जो आहे फोनचा, त्याच्यातनं आता मी तुमच्याशी बोलतोय, कॅमेरा आणि GPS या सगळ्याचा ॲक्सेस त्याला मिळायचा. आणि मग ते हा आपल्या भक्तांना बोलवायचा नाही, म्हणायचा की तुमचा 4-1 महिन्यामध्ये मृत्यू होणार आहे. आता हा मृत्यू टाळायचा असेल तर तुम्ही काय करा, तर तुम्ही तुमच्या तो जो काही गर्लफ्रेंड असेल किंवा बायको असेल किंवा वाटेवर जे काय असेल त्यांच्याबरोबर संभोग करा आणि ती जी इंटिमेसी आहे तो रेकॉर्ड करायचा. बरं, ह्याच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या होत्या की या GPS वर तो ट्रॅक करायचा की आपला हा जो भक्त आहे तो नेमका कुठे गेलाय. आणि मग हे भक्त घाबरून जायचे की हा इतका पोचलेला बाबा आहे की या पोचलेल्या बाबाला आपला भक्त हिंजवडीत आहे का स्वारगेटला आहे का JM रोडला गेला आहे का बालगंधर्वमध्ये आहे का तिकडे आणखी कुठे फिरतोय हे सगळं कळायचं आणि हा आपला फोनवरती त्यांना किंवा ते प्रत्यक्षात भेटायला आल्यानंतर सांगायचा. फोनवरती तर तो त्यांचे कपडे पण सांगायचा. धन्य की त्याने त्यांचे इनर्स पण सांगितले आहेत. म्हणजे माहीत नाही मला की ज्या पद्धतीनं हा गुन्हा घडलाय आणि त्या गुन्ह्याची व्याप्ती पण मोठी आहे, हे कसं लक्षात आलं तर एका भक्ताला किंवा भक्तिनीचा फोन सतत ओव्हरहीट व्हायला लागला आणि मग तिने आपल्या एका तंत्रज्ञान स्नेही मित्राला सांगितलं की हे बघ जरा. आणि त्यानं मग काय केलं की लॅपटॉपमध्ये ते सगळं स्कॅन केलं मोबाईल आणि तेव्हा लक्षात आलं की एक ॲप इन्स्टॉल झालेलं आहे आणि त्या ॲपच्या इन्स्टॉल झालेल्या ॲपमधनं हा जो कोणी ॲप ऑपरेट करतोय रिमोटली, तर कारण तो तिकडेच बसून त्याच्या मठात, तथाकथित मठामध्ये बसून ते सगळं करायचा, तर तो त्या भक्ताचा कॅमेरा, मायक्रोफोन आणि त्याचं GPS location हे ॲक्सेस करत होता. आता हे त्यांना कळल्यानंतर त्यांना धक्का बसला आणि मग हे त्या तथाकथित मठाला गेले आणि मठाला गेल्यानंतर ते प्रश्नाची सरबत्ती सुरू केली. आणि जसं हे कळलं इतर भक्तांना, त्यातल्या 3-4 जणांना पण हाच अनुभव आला आणि तेही पळत पळत येते भक्ता त्या बाबाकडे आले. 29 वर्षाचा पोरगा येतो, तर त्याला जाब विचारायला लागले आणि मग तिथे एका करता एक असे खूप सारे भक्तगण जमा झाल्यानंतर तणाव वाढला. गोष्ट शुक्रवारची आहे. तणाव वाढल्यानंतर कुणीतरी 121 जे पोलिसांचा हेल्पलाईन नंबर आहे त्याला फोन केला. मग बावधन पोलीस इथे आले आणि ह्या बाबाला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर ह्याची चौकशी केल्यानंतर ह्या सगळ्या भानगडी समोर आल्या आणि आता गुन्हा दाखल झाला आणि हा बाबा कोठडीत आहे पोलिसांच्या. आता यातनं बऱ्याच नव्या गोष्टी कळतील आणि बघा की आपल्या हातामध्ये आता हे जे तंत्रज्ञान आहे ते किती भयंकर दिशेला चुकीच्या माणसाच्या हातात गेल्यानंतर, कारण तुम्हाला एकतर त्याच्यातनं खूप सोप्या गोष्टी पण होतात, म्हणजे लाईट बिल भरणं असेल किंवा तुमच्या रेल्वे फोनचं बिल भरणं असेल किंवा रेल्वेचं रिझर्वेशन असेल, विमानाचं रिझर्वेशन असेल. मी पूर्वी तासन तास आमच्यासारखी जनरेशन जी पूर्वी वीज बिल भरण्यासाठी काही काळ रांगेत उभा राहिली किंवा टेलिफोनचं बिल भरण्यासाठी रांगेत उभा राहिली, कोणताही नगरपालिकेचा किंवा तत्सम कर भरण्यासाठी रांगेत उभा राहिली, त्यांच्यासाठी हे ॲप स्नेही वातावरण म्हणजे फारच मोठी जादू आहे. पण त्या जादूचं हे जे दुसरं रूप आहे ना ते किती भयंकर आहे. इमॅजिन करा की त्यांनी असे किती इंटिमेट सीन लोकांचे, कारण हा त्यांना सांगायचा की तुमचा मृत्यू जर तुम्हाला टाळायचा असेल तर ते हे करा. आता भक्तगण पण किती वेड आहेत की त्यांना हे लक्षात नाही आलं की आपण एखाद्या बरोबर संभोग केला किंवा इंटिमेसी आली तर आपला मृत्यू कसा टळू शकतो. आता या सगळ्या गोष्टी बघून त्या बाबानं किती अशा प्रकारचे इंटिमेसी असलेले सीन रेकॉर्ड केलेत ते त्या बाबालाच माहिती आणि त्याच्या मोबाईलवर. हा पुढे काय करायचा मधल्या माहीत नाही हा, पण मधल्या काळात तुम्हाला आठवत असेल तर लातूरमधले 2 तरुण, सांगलीतला एक तरुण की जो 10वी 12वीची पोरं आहे ती, की ते नीटच्या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी लातूरला गेली होती आणि ते एका टेलिग्राम चॅनलच्या संपर्कात आली. ते टेलिग्राम चॅनल काय होतं, तर गंगेमध्ये कुंभमेळा सुरू असताना अलाहाबादला, तर या ठिकाणी प्रयागराजला, तर त्या प्रयागराजला त्या ज्या मुली आणि त्या सगळ्या महिला ज्या स्नान करायच्या त्याचे व्हिडिओ बनवायचे आणि ते टेलिग्रामच्या चॅनलवरती विकायचे आणि त्यातनं त्यांना लाखो रुपये मिळायचे. आता या भामट्यांनी नेमकं याच कारणासाठी यांचे इंटिमेसी सीन रेकॉर्ड केलेत का ह्यांनी पण कुणाला तुला मी त्यातनं तुला कारण मूल हवंय आणि मूल नाही आहे याचा दबाव जसा त्या पती पत्नीवरती असतो तसाच तो कुटुंबात पण, कुटुंबाचा पण या माणसावरती असतो आणि समाजाचाही असतो पती पत्नीवर. तर त्यामुळं मूल हवा आहे या भावनेतनं हे जे कुणी असे त्याच्याकडे गेलेले भक्त होते त्यापैकी किती जणांना प्रत्यक्षात शारीरिक संबंध ठेवायला भाग पाडले, असे असंख्य प्रश्न आहेत हो. कारण यांनी हे ॲप इन्स्टॉल करून जवळपास प्रत्येक भक्ताला ट्रॅक केलंय. आता ह्याचे भक्त किती, कारण बरीचशी गर्दी झाली होती म्हणजे बरेच भक्त तिथं असणार, आणि म्हणून हा धोकादायक प्रकार सुरू आहे. अधिकात अधिक लोकांनी कुठल्याही पातळीवरती पॅनिक न होता, कारण अजून एक पुण्यातली गोष्ट घटना घडली आहे. ती गोष्ट अशी आहे की पुण्यामधली एक तरुणी आत्ता 2 वेळेला तिने पोलिसांमध्ये तक्रार केली की तिचे फोटो आणि व्हिडिओ मॉर्फ करून AIच्या मदतीनं, जसं कराडमध्ये 2 डॉक्टर महिलांची AIच्या मदतीनं पंजाबमधल्या एका आपल्या मित्राचा वापर करून कराडमधल्या दुसऱ्या एका विकृत डॉक्टरनी त्यांचे AIच्या मदतीनं अश्लील व्हिडिओ बनवले आणि ते व्हॉट्सअपवरती शेअर केले. तसाच प्रकार या पुण्यातल्या मुलीसोबत सुरू आहे की AIच्या मदतीनं तिचे नसलेले अश्लील व्हिडिओ बनवून ते शेअर केले जातात. त्यामुळे हे तंत्रज्ञान ना इतकं ओलाटाईल आणि काही चुकीच्या माणसाच्या हातात गेल्यानंतर अनेकांना मनस्ताप, आर्थिक भुर्दंड बसवत आहे. जसं विश्वास नांगरे पाटील यांचं नाव सांगून कोल्हापुरात 8 कोटी रुपयाला एका कॉर्पोरेट मधनं रिटायर झालेल्या माणसाला दंड त्यांनी डिजिटल अरेस्ट करून फसवलंय. तर ही जी घडामोड आहे ना, ही म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांच्या घरोघरी कळली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला विनंती आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकांपर्यंत जाऊ द्या. प्रत्येक जणांनी हे व्हिडिओ बघितले पाहिजे, त्यासाठी आम्ही हे व्हिडिओ बनवत राहणार. थांबूया आपण इथे.